जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी तुम्हाचं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा दिवस हा महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्मदिवस. जन्म 11 एप्रिल 1827 आणि या ज्योतिराव फुल्यांनाच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना गुरुचं स्थान दिलं होतं. एक लोकगीत आहे, ते लोकगीत असं आहे की बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले रे, ऐक रे भीमाच्या बाळा. त्यानं जनजीवन फुलविले रे, ऐक रे भीमाच्या बाळा. असं या बोधिसत्वांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले आणि यांच्या जयंती असल्यामुळं आपण त्यांच्या काव्याचा, त्यांच्या इतिहासाचा, थोडासा त्यांच्या कार्याचा थोडासा आपण परामर्श घेत आहोत. हे पहा, गोविंदराव फुले आणि चिमणाबाई फुले यांचं हे चिरंजीव. यांचा जन्म आता सांगितल्याप्रमाणे 11 एप्रिल 1827ला झालेला आहे. त्या काळामध्ये यांचं नाव फुले नव्हतं, तर गोविंदराव हे फुलाचा व्यवसाय करत असत. त्यांचं मूळचं आडनाव हे गोरे होतं, गोरे. आणि त्यांचं जन्म जे गाव आहे फुलांचं ते सातारा जिल्ह्यामध्ये कडगुण असं आहे. मग हे दाम्पत्य ज्यावेळी पुण्याला व्यवसायानिमित्त आले, फुलाच्या व्यवसायानिमित्त आले आणि ते तिथं स्थानिक राहिले. अशा पद्धतीनं लहानाचे मोठे तिथे ज्योतिराव झाले. त्या काळामध्ये जी प्रथा होती लहानपणीच लग्न करण्याची, तदनुसार 1840मध्येच सावित्रीमाई या मुलींबरोबर ज्योतिरावांचा विवाह झाला. 1840 बालवय होतं त्या काळामध्ये. अशा पद्धतीनं यांचा जर जीवनाचा जर इतिहास आपण जर पाहिला, ती परिस्थिती ज्यावेळी होती त्यावेळी एक जातीवाद म्हणा, एक माणसा माणसांना त्रास देणे, भेदाभेद पाळणे, अशा पद्धतीचे खूप त्रास सहन करावा लागत असत. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी काय केलं तर पहिली मुलींची शाळा बुधवार पेठेमध्ये भिडेवाड्यामध्ये 1848ला त्यांनी सुरू केली. पुण्यामध्ये बुधवार पेठेतील भिडे वाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू करणारे, 1848ला सुरू करणारे आणि त्या शाळेचे शिक्षक म्हणून सावित्रीमाईंना शिक्षक म्हणून प्रथम स्वतःच्या मुलीला, स्वतःच्या पत्नीला शिकवलं त्यांना.
अगोदर त्या काळामध्ये शिक्षणाचा एवढा प्रचार आणि प्रसार झालेला नव्हता. मग या मुलींना शिकवणार कोण? या भिडेवाड्यामध्ये, बुधवार पेठेतील भिडेवाड्यामध्ये जी मुलींची शाळा ओपन केली, स्थापन केली, तर त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून त्यांनी काय केलं, प्रथम आपल्या पत्नीला शिकवलं त्यांनी. आणि त्यांना शिकवल्यानंतर त्या माऊलीनं ती शाळा चालवली. म्हणूनच या भारताचे सर्वात आद्य शिक्षिका, पहिली शिक्षिका जर कोण असेल तर ती सावित्रीमाई फुले यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. अशा त्या एका परिस्थितीमध्ये तो काळ कसा होता, तो ब्राह्मणशाहीचा काळ होता. मुलींना शिकणं तर दूरचीच गोष्ट, भेदाभेद, जातीयवाद, मुलीला शिक्षण देणं हे त्या त्या व्यवस्थेच्या विरोधात होतं. व्यवस्थेचा जो विरोधात जातो त्याला नाहक त्रास होतो. म्हणून सावित्रीमाई ज्यावेळी आपल्या शाळेवर जात असत त्यावेळी तिच्या अंगावर शेण, दगडं फेकत असत. कारण दुष्ट प्रवृत्तीला एवढंच काम असतं की आपल्या ध्येयापासून त्यांनी विचलित व्हावं. परंतु विचलित होणारे महात्मा ज्योतिराव फुले नव्हते. त्यांनी जोमाने शाळा सुरू केली. तद्वतच वेताळ पेठेमध्ये देखील अस्पृश्यांना पहिली शाळा त्यांनी सुरू केली. भिडे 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 वाड्यात मुलींची शाळा आणि वेताळ पेठेला अस्पृश्यांच्या मुलांची शाळा, अशा पद्धतीने त्यांनी शिक्षणाचं देखील महत्त्वाचं कार्य केलं. तुम्हाला सांगतो बाबांनो, आज ह्या ज्या ह्या महिला आहेत, कोणी कलेक्टर आहेत, कोणी आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, इतका प्रचंड शिकलेले आहेत, त्याला केवळ एकच माय माऊलीची आशीर्वाद म्हणूया आपण, तो ज्योतिराव फुलेंची माय पत्नी, आपली सर्वांचीच माय सावित्रीबाई फुले यांचं योगदान श्रेष्ठ आहे. म्हणूनच या देशाच्या गादीवर पंतप्रधान, राष्ट्रपती हे पदं भूषवली गेली. त्याला केवळ कारणीभूत कोण असेल तर ती केवळ माई सावित्रीमाई फुले. त्याच्यामुळं तर या देशाची प्रगती होती. आज स्त्रियांना जे एवढं मोठं मानाचं स्थान मिळतं, एवढं स्थान आहे, कारण स्त्रियांचं जीवन कसं होतं तर चूल आणि मूल पाहणे एवढं त्यांचं जीवन. त्यांना व्यवहारिक जीवनामध्ये कुठल्याही पद्धतीचं स्थान नसतं. मग मी वेदामध्ये म्हटलंय, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. यत्र नार्यस्तु पूजन्ते हे वेदातलं वाक्य आहे. यत्र म्हणजे ज्या ठिकाणी, यत्र नार्यस्तु पूजन्ते, नारींची पूजा केली जाते, तत्र देव राहतो, त्या ठिकाणी देवाची वसती असते. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता.
परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये स्त्रियांना गुलाम बनवलं गेलं. स्त्रियांवर एवढी गुलामगिरी केली की नवरा वारल्यानंतर त्याच्या प्रेतासोबत स्वतःला जाळून घेण्याची एक प्रथा निर्माण केली गेली. तिला आपण सतीची प्रथा म्हणतो. एवढ्या अमानुष छळ स्त्रियांच्या वाटेला आलेला होता, कारण कुठलाही अधिकार स्त्रियांना नाकारलेला होता. तुम्हाला सांगतो, मोठ्या कौतुकाने सांगतो, आमची जी सातवाहन राज्य जे होते ते मातृसत्ताक पद्धतीचे होते. आमची सिंध संस्कृती मातृसत्ताक पद्धतीची होती. आमची समान संस्कृती ही सिंध संस्कृती होती. आईला देवाचं स्थान देणारी होती. मातेचा उल्लेख आपल्या नावाच्या अगोदर दिला जात होता. गौतमीपुत्र सातकर्णी हे उदाहरण एकदा दाखल देतो. पण एवढी स्त्रियांची एक महत्त्व असताना देखील स्त्रियांना एवढं गुलाम का केलं गेलं, कुठल्या व्यवस्थेने केलं गेलं, तर तीच व्यवस्था या सावित्री माईच्या अंगावर शेण आणि खडे फेकत असत का हो? त्या व्यवस्थेच्या मुली आजही मोठ्या मोठ्या पदावर आहेत ना, मग ती सावित्रीबाईचीच देण आहे ना. आता कुठे गेला त्यांचा सोवळेपणा, आता कुठे गेला त्यांचा ववळेपणा, कुठे गेला आता तो जातीवाद? सगळं संपून टाकलं, सगळं संपलंय. बरं, दुसरी गोष्ट अशी की महात्मा ज्योतिराव फुल्यांना आपल्या कार्यामध्ये महत्त्वाचं जर कार्य केलं तर स्त्री उद्धाराचं कार्य केलं. केस वपन एक पद्धती होती. आजही काही काही ठिकाणी ब्राह्मण समाजामध्ये मुलींचं विधवा झाल्यानंतर मुलीचं केस काढले जातात, त्याला केस वपन म्हटलं जातं. तद्वतच त्या काळामध्ये पुण्यामध्ये ही केस वपनाविरुद्ध एका क्रांतिकारी मसाल घेऊन ज्योतिराव फुले उठले आणि त्यांनी त्या न्हाव्यांना सांगितलं की न्हावी दादा हो, मुलींचे केस काढू नका रे. स्त्रिया जरी असतील, त्या विधवा जरी झाल्या असल्या तरी त्या स्त्रिया आहेत एवढा मान ठेवून हे कार्य करू नका. आजही कुठे खेड्यापाड्यामध्ये आता ही मला वाटतं प्रथा समूळ नष्ट झालेली आहे. कुठंतरी एखाद्या म्हाताऱ्या बाईचं होत असेल तर प्रथा म्हणून चाल असेल तशी. तर शाळा, अस्पृश्यता निवारण, मुलींचा उद्धार ही सगळी कार्य कोणी केले असेल तर ते ज्योतिराव फुल्यांना. कारण ज्योतिराव फुल्यांना एका लग्न समारंभामध्ये चालत असताना, वरातीमध्ये चालत असताना एका ब्राह्मणानं तू शूद्र आहेस, तू माळ्याचा आहेस, तू या वरातीमध्ये सहभाग घेऊ नकोस आणि म्हणून बाहेर काढलं होतं. त्याचा अपमान, त्याचा बदला घेण्यासाठीच ज्योतिराव फुल्यांना काय केलं तर शिक्षणावर भर द्या म्हणून सांगितलं आणि तेथूनच पुढे त्यांना एक उर्मी भेटली समाज सुधारण्याची. आणि म्हणून बाबांनो, जाता जाता शेवटचं सांगायचं तुम्हाला की त्यांनी जो एक अभंग माझ्या दृष्टिकोन तो अभंग आहे. आता बरोबर आहे की महात्मा ज्योतिराव फुल्यानं गुलामगिरी नावाचं पुस्तक लिहिलं आहे, अवश्य वाचा. गुलामगिरी वाचा, शेतकऱ्याचा आसूड वाचा, ब्राह्मणांचं कसब वाचा आणि ह्या सगळ्यांचंही मिळून एक समग्र फुले वाङ्मय नावाचा मोठा ग्रंथ आहे, तर तोही वाचा. त्यामध्ये तुम्हाला समजेल की ब्राह्मणाचे कसब कसे असतात, ते कशा पद्धतीनं हे अवतार पद्धती निर्माण झाली, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. बळीराजाचंही भरपूर उदाहरण त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आढळेल. शेतकऱ्याच्या आसूड, शेतकऱ्यांची व्यथा काय आहे, आज शेतकऱ्यांना काय आहे. आज मित्रा जर पाहतो आपण तर शेतकरी काय करतो, स्वतःचा माल तो निर्माण करतो, पिकवतो, त्याचे पोते भरतो, आडतीच्या दुकानाला नेतो आणि भाव कोण ठरवतो तर तो व्यापारी ठरवतो. शेतकऱ्याचा माल असताना देखील व्यापाऱ्याला भाव ठरवण्याचा अधिकार आहे काय? त्यांनी जर निर्माण केलेली एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या कंपनीच्या मालकाला आहे. पण आमच्या शेतकऱ्यांना मात्र स्वतः पिकवलेल्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार राहिलेला नाही. आणि याच्याबद्दलच त्या काळामध्ये महात्मा फुल्यानं 18व्या शतकामध्ये फुल्यानं याच्यावर जोरदार आसूड ओढलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या पुस्तकाचं नाव ठेवलं होतं काय की शेतकऱ्यांचा आसूड. बाबांनो, त्यांचं एक कविता आपण एक विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. 10 वाजून 23 मिनटं. विद्येविना मती गेली, शब्दाचा अर्थ लक्षात घ्या, आता व्यवस्थित अर्थ घ्या. विद्येविना मती गेली. अरे विद्येपासूनच आम्हाला वंचित केलं ना. वामनानं 3 पाऊल जागा मागितली होती हां आमच्या बळीराजाला. मग ती कोणती तर शास्त्रबंदी. शास्त्रबंदी म्हणजे विद्या घेण्यापासून बंदी केली. शस्त्रबंदी म्हणजे क्षत्रिय तलवारबाजीला बंदी केली आणि पुन्हा व्यापारबंदी. म्हणजे आम्हाला एक शूद्र ठरवण्यासाठी, आम्हाला केवळ कामाला लावण्यासाठी आमची त्यांनी काय केली, शस्त्रबंदी केली, शास्त्रबंदी केली, व्यापारबंदी केली. ही 3 पावलं त्या वामनानं बळीराजाकडून मागितलेली होती किंवा बळीराजाला असं फसवून दान घेतलेलं होतं. ती कथा फार मोठी आहे. इडापिडा टळू दे आणि माझ्या बळीचं राज्य येऊ दे असे म्हणण्याची आता पाळी येते की काय, आलेलीच आहे. विद्येविना मती गेली. अरे जर तुम्हाला जर ज्ञान नसेल ना तर तुमची मती, मती म्हणजे बुद्धी काही कामाची राहत नाही. विद्येविना ही बुद्धीची मती आहे ना ती गेली. विद्येविना मती गेली आणि बुद्धी जर तुमची गेली, तुम्ही जर बुद्धी भ्रष्ट झालात तर तुम्हाला नीतिमत्ता राहत नाही. म्हणजेच काय की मतीविना नीती गेली.
मती म्हणजे बुद्धी, ती जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होणारच नाही ना. आणि मग काय होतं, ते नीती जर गेली, तुमची नीतिमत्ता जर खालवली तर तुमची प्रगती होत नाही, म्हणजेच गती गेली. गती म्हणजे प्रगती, म्हणजे नीतीविना गती गेली. आणि मग तुमची जर प्रगती थांबलीच असेल मग तुम्हाला पैसा मिळणार नाही. म्हणून गतीविना वित्त गेले. वित्त म्हणजे पैसा. गतीविना वित्त गेले. ज्यावेळी माणसाच्या खिशामध्ये 2 रुपये असतात, 100 रुपये असतील तर त्या माणसाला संपत्ती असेल तर त्या माणसाला किंमत राहते. ज्याच्या खिशामध्ये काहीही नाही त्याला कोणी विचारत नाही. या जगाची रीतच तशी आहे बाबा. म्हणून गतीविना वित्त गेले. आणि हे पैसे जर नसतील तुम्हाला, पैसे जर नसतील तर कोण विचारणार आहे? म्हणून सांगतो काय की वित्तविना शूद्र खचले. शूद्र का खचले? शूद्र काय एवढं नेस्तनस्त झाले? शूद्रांना भीक मागण्याची का पाळी आली? शूद्रांना गावाबाहेर काय राहावं लागले? कारण त्यांचं वित्त गेले. आणि एवढा सगळा अनर्थ कोणी केला आहे? तर एका अविद्येने केला. म्हणून अविद्या, विद्येचं शिक्षण घ्या, अविद्या राहू नका. धम्मपदामध्ये देखील विद्येला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. अविद्या संस्कार वगैरे जे आहेत ते तुम्ही धम्मपदाच्या मध्ये वाचून घ्या. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना अरे नीती गेली, नीतीविना गती गेली, प्रगती गेली. आणि गतीविना वित्त गेले. जर तुम्ही हातपाय चालवत नसाल तर तुम्हाला पैसा कुठून येणार बाबांनो? म्हणून गतीविना वित्त गेले. वित्तविना ज्याच्या खिशामध्ये पैसेच नाहीत मग काय होतं? वित्तविना शूद्र खचले. हे राजवंश असताना, हा नागवंश असताना, हा सोमवंश असताना, हा चंद्रवंश असताना आणि एकेकाळी हा राजा असलेला हा शूद्र का खचला? तर त्याचं कारण तुम्हाला मी वेळोवेळी त्या बळीच्या व्याख्यानामध्ये सांगत असतो. मग एवढे अनर्थ कुणी कुणी केले? तर एका अविद्येने झाले. इतके अनर्थ का झाले? तर एका अविद्येने झाले. म्हणूनच या जगातील सगळ्यात प्रकांड पंडित जर कोण असतील तर ते केवळ सगळ्यात प्रकांड पंडित 32 डिग्र्यांचा मालक कोण असेल तर तो केवळ बाबासाहेब आहे. म्हणून बाबांनो, अविद्येला दूर सारा, विद्या संपादन करा. आज आंबेडकरी चळवळीतील खूप मुलं शिकलेत, परंतु तितकीच मुलं आजही त्या चावडीच्या भोवती टवळखोरपणा बोंबलत फिरत असतातच, वेगवेगळ्या संघटनेमध्ये जात असतातच, वेगवेगळ्या संघटनेमध्ये पक्षामध्ये का त्यांची ताकद खर्च करता तुम्ही? त्यांच्या ताकदीला अशा पद्धतीने विभागून काय मिळणार? हे तर तरुण पोरांना संघटनेच्या नावावर जुलवं ठेवायचं, गावबंदीच्या नावावर जुलवं ठेवायचं, मोर्चे काढायचं, आंदोलनं करायचे, त्यांच्यावर केसेस दाखल करायचे, त्यांचे भवितव्य खराब करायचं. आणि हे धंदे आता या राजकीय पक्षांनी सोडले पाहिजेत. मुलांना शिक्षण द्या, या मुलांना शिक्षण द्या, पुढे जाण्याची संधी द्या. बस झाले संघटना, केवळ पक्ष संघटना, अमुक संघटना, तमुक संघटना. या पक्षाच्या जीवावर एखादा नेता मोठा होतो, पुढे जातो, मंत्री होतो, केंद्रात मंत्री होतो आणि त्याने जे पाळलेले जे हे पोरं जे असतात, सांड पोरं, ते असे त्यांचं भवितव्य खराब होतो. बाबानो, भवितव्य खराब करू नका, तुम्ही चांगलं शिक्षण घ्या. आणि एवढा संदेश देतो आणि त्या ठिकाणी मी तुम्ही इथं थांबवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.